व्यावसायिक परिणाम व्हायला लागला. मी कलावंत आहे, मी अभिनेता आहे, मला वेगवेगळ्या मालिका करायच्या असतात, मला त्याच्या संदर्भामध्ये शूटिंग असतं, त्या शूटिंगला मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मी लोकांना वेळ देऊ शकत नाही. माझे चित्रपट असतात. अहो त्यांनी तर एका चित्रपटामध्ये नथुराम गोडसेची भूमिका केली, म्हणजे एवढा कर की एकदम छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजीराजे आणि एकदम नथुराम गोडसे. मी त्यांना म्हणलं हे असं कसं? ते म्हणले आपलं आपण कलाकार आहे, त्याच्यामुळे काय जे भूमिका सांगतील आणि जे आपल्याला मानधन देतील ते काम आपण करणार. आणि पण म्हणलं जरा तरी जसं काही अभिनेते खराब ऍडव्हर्टाईज करायला तयार होत नाही, समजा काही वेळ जे एखादा तरुण तरुणींना व्यसन लागणारी गोष्ट असेल तर ते नाही तयार होत. ते म्हणता येते नाही माझ्या बुद्धीला पटत नाही, मी जरी पैसे मला मिळणार असतील तर ती जाहिरात मी करणार नाही, मी काहीतरी माझ्या समाजाचं जनतेशी बांधिलकी आहे त्याच्यामुळे मी ते करणार नाही. असे पण उदाहरण आहेत. आणि काही काही पैसे करता कुणाच्या जाऊन लग्नात नाचतील, कुणाला वाढायला बसतील, काही करतील, फक्त त्यांना पैसा पाहिजे असतो. आणि ते तेवढा पैसा मिळाला की कुणाच्याही वरातीत नाचत बसतात, काही कर काही म्हणजे ते जे सांगितलं ते करत असतात. नाहीतर म्हणतील अजित पवारांनी कलाकारांचा अपमान केला. तसं नाही, कलाकार तर दिग्गज आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. सांगायचं तात्पर्य त्यांना मी नंतर एवढं समजावून सांगितलं, डॉक्टर कोल्हे थांबा, असं करू नका, तुम्ही राजीनामा देऊ नका, फार माझी अडचण होईल, लोक मला पण बोलतील तुला कळत नव्हतं का, तू कसं काय असा उमेदवार आणला. आणि त्याच्यातून आम्ही कसं बसं सांगून सांगून साहेब सांगायचे, साहेब म्हणायचे तू त्या ठिकाणी शोधून काढलं ना, तू तिकीट द्यायला लावलं ना, तू सांग आता त्यांना. आणि अशा पद्धतीनं कसं बसं ते पाच वर्षाच्या करता बाबाला राजीनामा न देता तिथं थांबायला सांगितलं. मित्रांनो, त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी भूमिका केल्या आणि किती वेगवेगळे डायलॉग मारले तरी ते कलावंताचं काम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणं हे राजकीय क्षेत्रातल्या माणसाचं काम आहे आणि ते व्रत शिवाजीराव आढळराव पाटलांनी स्वीकारलेलं आहे. त्यांनी त्याच्यामधनं ते पूर्वाश्रमीचे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थापना झाले तेव्हा आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष होते, मला वाटतं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून पण त्यांनी काम केलं. त्याच्यामुळं तसं आम्ही आणि ते फार काही दूरचे असण्याचं काही कारण नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की यावेळेस पण आम्ही असाच पद्धतीचा विचार केला आणि यांनी तर मला सांगितलं होतं की मी राहणारच नाही. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मला ज्यावेळी मी अनेक वर्ष पवार साहेब सांगतील ते ऐकत आलो, परंतु नंतरच्या काळामध्ये तीस वर्ष उलटून गेल्यावर मी साहेबांना म्हणलं की साहेब आता तुम्ही थोडंसं, आम्ही प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, मी, त्याच्यामध्ये जयंत पाटील पण आमच्यात होते, आम्ही सगळेजण, भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, खूप जण, ऐंशी टक्के लोक, आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, एकदा तर शंभर टक्क्यांनी सांगितलं साहेब आता उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार पडलेलं आहे, आम्हाला असं वाटतं की आपण भाजपबरोबर मागं तुम्ही बाहेरनं पाठिंबा दिलेला होता दोन हजार चौदाला, नंतर मग काय झालं, तुमच्या मनात बदल झाला, दोन हजार सतराला तुम्ही त्यांच्यावर जायचं ठरवलं होतं, त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही शिवसेनेला बाजूला करा. अमित शहा म्हणले मी शिवसेना आमची अनेक वर्षांची मैत्री आहे, आम्ही बाजूला करणार नाही, ते होऊन बाजूला गेले तर गोष्ट वेगळी, त्यावेळेस बारगळलं, असं अनेकदा ती गोष्ट बारगळली. पण म्हणलं की आता आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचतो, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे जर सत्ता असेल तर बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला तुम्ही न्याय देऊ शकता, सर्व जाती धर्माच्या लोकांना तुम्ही न्याय देऊ शकता, विदाऊट सत्ता तुम्ही न्याय देऊ शकत नाही. तुम्ही मोर्चे काढू शकाल, तुम्ही आंदोलन करू शकाल, तुम्ही उपोषण करू शकाल, तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली घेऊ शकाल, पण त्याच्यातून तुम्हाला प्रश्न सोडवता येणार नाही. आणि तुम्ही बघा, चव्हाण साहेबांची राजकीय कारकीर्द काढली तर एकदा अपवाद वगळता चव्हाण साहेबांनी नेहमी सत्तेच्या बरोबर राहण्याचा प्रयत्न केला, तो स्वतः करता केलेला नव्हता, तो समाजाच्या करता केलेला होता. माझा मागासवर्गीय असेल, माझा आदिवासी असेल किंवा माझा अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल किंवा बहुजन असेल, ह्या सगळ्या समाजाच्या करता त्यांनी काम केलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही पण मला अनेक वर्ष अनेक पदं दिली, बँकेचं सात वर्ष चेअरमन केलं, वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही मला आमदार केलं, खासदार केलं, राज्यमंत्री, मंत्री, पाच वेळेला खास उपमुख्यमंत्री, बहुतेक विरोधी पक्षनेता, बहुतेक पदं ही मला तुम्ही त्या ठिकाणी मिळवून दिली. तुम्ही ताकद माझ्या पुणे जिल्ह्यातल्या जनतेने, पिंपरी चिंचवड पुणे शहरातल्या नागरिकांनी माझ्या पाठीशी उभी केली. मी कामाचा माणूस आहे, मला उगीच गप्पा मारायला आवडत नाही. एक गाव दोन तुकडे, कधी कधी मी सांगत असतो त्यावेळेस काहींना वाईट वाटतं, पण मित्रांनो व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. उगीच कुणाला तरी बरं वाटावं म्हणून वेळ मारून न्यायची, पण नंतर त्याची किंमत मोजावी लागते. उरळी कांचनकरांनो, एकंदरीतच ह्या परिसरामध्ये महात्मा गांधी असतील किंवा अनेक मान्यवर महापुरुषांचं वास्तव या उरळी कांचनला चालेल राहिलेलं आहे. परंतु आता उरुळी कांचनचं हे चित्र बदलत असताना आज तुम्ही तुमच्या पुढं महायुतीच्या उमेदवाराच्या पुढं जे उमेदवार आहेत त्यांना खरोखरीच खासदारकीमध्ये रस नाही, त्यांना अभिनेत्यामध्ये रस आहे. मी त्यांचं तोंडावर देखील मी सांगायला कमी करणार नाही. मित्रांनो, मी ज्यावेळेस ही राजकीय भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली, आमच्या घरी मी बसलो होतो, सगळे होते, डॉक्टर कोल्हे होते, अशोक पवार होते, सगळ्यांनी अफिडेव्हिट करून दिली. माझ्या मला सेकंड केला भुजबळ साहेबांना सगळ्यांना की चांगला निर्णय चांगला निर्णय आपण हा घेतला पाहिजे. सगळेजण माझ्याबरोबर शपथविधीला आले. कोल्हे साहेबांनी देखील बाईट दिला. अशोक तर मला म्हणत होता, दादा सत्ता असल्याशिवाय काही खरं नाही, आणि सतत मला सांगणाऱ्यापैकी तो एक होता. पण ज्यावेळेस शपथ घेत असताना पहिली मी घेतली, दुसरी भुजबळ साहेबांनी घेतली, तिसरी का चौथी दिलीप वळसे पाटलाचं नाव आलं, तिथं गडी बिथरला. या बाजूला एक आमदार होता, ह्या बाजूला एक आमदार होता. तो म्हणला, ही शपथ दादांनी घ्यायला परवानगी द्यायला नको होती, मी आता दादांना सोडणार, मी तिथनं आता निघून जाणार, मी मला ह्यांना घेतलेलं अजिबात आवडलेलं नाही. आता बघा, ही काही एवढा मोठा नेता आहे का हो? दिलीपराव वळसे पाटलांना घेतलेलं मला आवडणार नाही. अरे काय तू, तुला निवडून आणण्याच्या करता मी जीवाचं रान केलं बेटा, आणि तू अशा पद्धतीच्या गप्पा मारतो. त्याच्यामध्ये आता काही पण इथं येऊन काहीतरी सांगितलं की मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे, साहेबांसाठी मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, अमक तमक, अरे कशाचं आलंय काय, सगळी तुझी अंडी पिल्लं मला माहिती आहे, काय तू गप्पा मारतो. उगीच मी आपला कुणाची भावकी आहे म्हणून नको त्याचा काही निंदा नालच नाही करायला. भावकी उन्हाच्या वाटेकरी असती मला माहिती आहे, पण म्हणलं कुठं आता ह्याच्या हे करता. मित्रांनो, काही खरं नाही. मागच्या वेळेस पण वेगळ्या काही प्रसंग उद्भवलेले होते आणि एकंदरीत आज साखर कारखान्याच्या एक तर स्वतःला नीट कारखाना चालवता येत नाही, नाचता येईना अंगणवाकडं, त्याच्यामध्ये आता कारखाना बंद पडला, दादांनी बंद पाडला. अरे दादाचा काय उद्योग आहे का कारखाने बंद पाडणं? उलट माझ्यासारख्यानी अनेक कारखाने, राहुल कुल्ला विचारा, त्यांचाही कारखाना अडचणीत होता, आम्ही सगळेजण बसलो आणि त्याच्यातनं एक एक त्यांनी उद्योगपती परदेश परराज्यातनं आणला, मिराणी का काहीतरी त्याचं नाव आहे, हा निराण, आणि त्याला ते आता टायप केलेलं आहे. त्या देवेंद्रजी होते, मी होतो, राहुल होते आणि ते सगळेजण होते. आज तो कारखाना चाललाय, चाललाय की नाही? आता मी तर तसा भाग घेतलेला नसताना थेऊर कारखाना बंद पडला. तो कशामुळे बंद पडला काय ते आहे अमित शहा त्याचे प्रमुख, त्यांच्याकडे सहकार खाता आहे एनसीडीसी, तो त्या विभाग त्यांच्याकडे. मी त्यांनाही सांगू शकतो, तुम्ही बघितलंय आता आम्ही ही भूमिका घेतल्यावर आमची पण मोठ्या मोठ्या लोकांच्या ओळखी झाल्या, मोदी साहेबांच्या झाल्या, गप्पा मारत बसलो होतो नाही परवा, अमितभाईंच्या झाल्या, अदानीच्या झाल्या, अंबानीच्या झाल्या. मित्रांनो, आपण जर त्या क्षेत्रामध्ये उतरलो तर आपोआप ओळखी होतात. संबंध कसे डेव्हलप करायचे ते आपल्या हातामध्ये असतं. आणि त्या प्रकारे तुम्ही अनेक वर्ष मला साथ दिलेली असल्यामुळं आणि त्या पद्धतीनं मी पुढे जातोय आणि ह्यामुळं ह्या सगळ्या ओळखी आहेत. ह्या सगळ्याचा फायदा आपल्याला आपला थेऊर कारखाना सुरू करण्याच्या करता होऊ शकतो. फक्त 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 संचालक बोर्डाने स्वतःचे डबे येऊन तिथं खायचे. त्या हा बरोबर आहे, त्याला इलाज नाही. तुम्ही उभा राहायला निवडून आला ना, स्वतःचे डबे आणायचे, तिथं खायचे आणि तिथं आम्ही सांगू तशी कामं करायची. हे टेंडर यालाच दिलं पाहिजे, हे नाकारलं पाहिजे, कुणाचं ऐकणार नाही. त्याच्यामध्ये जो लोएस्ट आणि चांगला कंपनी असेल, चांगले त्याच पद्धतीनं ते होईल. ह्याच्यातल्या बहुतेकांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला त्यांना बरोबर घेऊन जाणं काही अवघड नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यातून तुम्हालाही विश्वासामध्ये घेऊन त्या संदर्भात एक करावं लागेल. ऊसाचं क्षेत्र पण वाढलं पाहिजे, परंतु आपला शेतकरी बहादर आहे. उद्याच्याला त्याला एकदा भाव मिळायला लागला आणि त्याचा ऊस वेळेत जायला लागला आणि त्याला समाधान मिळालं तर तो ऊस लावायला मागं पुढं बघत नाही. हा माझ्या शेतकऱ्याचा, हा माझ्या बळीराजाचा मला आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका. आपण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ हे ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देऊ इच्छितो. त्याच्यानंतर अनेकांनी अनेक निवडणुका इथं यायचं, मला निवडून द्या, मी थेऊर सहकारी साखर कारखाना चालू करून दाखवेल, असं कितीतरी निवडणुकीत कितीतरी लोकांनी सांगितलं, पण कुणाच्या वडिलांना देखील तो कारखाना चालवता आला नाही. मित्रांनो, ही आपली एकंदरीत परिस्थिती. परंतु मधल्या काळामध्ये सुभाष जगताप, आमचे मोरेश्वर काळे आणि नवनिर्वाचित संचालक बोर्ड आलं, बाकीचे पण सहकारी होते. मला केव्हाही कुठल्याही शेतकऱ्याच्या एखाद्या कामाला, एखाद्या संस्थेला मदत करणं हा माझा मनुष्य स्वभाव आहे. मी लगेच दोन चार फोन लावले, साखर आयुक्ताला लावला, साखर व्ही एस आयला लावला, अना एम एस सी बँकेच्या चेअरमनला लावला, फाट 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 फोन लावून की आता जरी आचारसंहिता असली तरी तुम्ही तुमचं ती पाहणी करा. आम्ही ह्याच्यातनं मोकळं झालो की आम्हाला सगळ्यांना त्याच्यात लक्ष घालायचं आहे. एक इथल्या हवेली तालुक्याचं ते वैभव आहे आणि हवेली तालुक्याचं वैभव आमच्या वडीलधाऱ्यांनी उभं केलेले, आमच्या अतिशय महत्वाच्या लोकांनी, म्हणजे ते मणिभाई देसाई असतील, अण्णासाहेब मगर असतील, दत्तोबा अण्णा कांचन असतील, अशा अनेकांनी त्याला उभं करण्याचा प्रयत्न, इव्हन शिवाजीराव घुले पट असतील, अशा अनेकांची नावं घेता येतील. त्यांनी सगळ्यांनी आपण परिणत चालवला. परंतु नंतर काही अडचणी आल्या. ठीक आहे, अडचणी येतात, कधी काही दुष्काळ पडतो, कधी ऊस कमी पडतो, कधी मॅनेजमेंटच्या काही चुका होतात आणि संस्था अडचणीत येतात. परंतु मी माझ्याही भागातल्या <clears throat> Someshwar सहकारी साखर कारखाना अडचणीत आल्यानंतर मी तो ताब्यात घेतला ब्याण्णव साली. मला सगळ्यांनी सांगितलं, माझ्या वरिष्ठांनी सांगितलं, तू कशाला ताब्यात घेतलं, हे नाही चालवता येणार, हे फार डबडं झालेलं आहे. म्हणलं नाही, चालवायचं. आणि चालवला. आता महाराष्ट्रात पहिल्या पाच कारखान्यात तो आहे. तीन हजार तीनशे पन्नास रुपये भाव दिलाय. एफ आर पी तर दिलीच, आणि काहीतरी काल परवा पुन्हा शंभर रुपयाचा हप्ता दिला आणि अजून पुढं दिवाळीला पण देणार आहे. कारखाना चालवायचा तर एकदम खणखणीत नाणं चाललं पाहिजे. आता ह्याही बाबतीमध्ये सुदैवाने मी अर्थमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे आमच्या महायुतीतले घटक आहेत, प्रमुख आहेत. त्यांना एखादी गोष्ट सांगितलं तर तेही सकारात्मक असतात. त्याच्यामध्ये अर्थमंत्र्याची जबाबदारी महत्वाची असते, कारण गॅरंटी द्यायची असते. सहकार खातं आपल्याकडेच आहे, दिलीप वळसे पाटलांच्याकडं, म्हणजे राष्ट्रवादीकडेच आहे. मी दिलीपरावांना किंवा मी पण सहकार अनेक वर्ष संस्था चालवलेला आहे, त्या सगळ्यांना घेऊन, आणि एनसीडीसी ते आहे अमित शहा त्याचे प्रमुख, त्यांच्याकडे सहकार खाता आहे एनसीडीसी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.